सालाबादप्रमाणे दरवर्षी डिसेंबरचे शेवटच्या आठवड्यात येणारे देशी विदेशी जनावरांचे व कृषी मालाचे प्रदर्शन एकवीस ते चोवीस डिसेंबर या दरम्यान भरणार आहे. स्वर्गीय माजी मंत्री मधुकरराव पिचड यांचे दुःखद निधन झाल्यामुळे व दशक्रिया विधी प्रदर्शनाच्या दिवशी येत असल्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न उपस्थित होऊ नये यासाठी एक आठवडा पुढे भरवण्यात येणार असल्याची माहिती सरपंच सौभाग्यवती पुष्पाताई निगळे, उपसरपंच संतोष बनसोडे आणि ग्रामविकास अधिकारी राजेंद्र वरपे यांनी दिली आहे.
सर्व मायबाप जनतेला कळवण्यात येते की आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते दिवंगत मा दिवंगत आदिवासी आदिवासी मंत्री माननीय मधुकररावजी पिचड साहेब यांचे सहा बारा दोन हजार रोजी दुःखद निधन झाले. त्यांचा दसक्रियाविधी हा पंधरा बारा दोन हजार रो दोन हजार चोवीस रोजी होत असून त्यांच्या त्यांना माझ्या राजूर गावच्या वतीने व ग्रामपंचायतच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते. तसेच दोन हजार पंधरा सोळा सतरा रोजी होणारे प्रदर्शन दसक्रियाविधी निम दसक्रियाविधी असल्यामुळे सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असून ते प्रदर्शन बा एकवीस बावीस तेवीस चोवीस रोजी भरवण्यात येणार आहे, याची सर्व जनतेने नोंद घ्यावी ही नम्र विनंती.
सर्व नागरिकांना कळविण्यात येते की दिनांक सहा बारा दोन हजार चोवीस रोजी आपल्या तालुक्याचे भाग्यविधाते, महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आदरणीय कैलासवासी मधुकररावजी पिचड साहेब यांचं निधन झालं आणि त्यांचा दशक्रियाविधी हा चौदा बारा दोन हजार चोवीस रविवारी, सॉरी पंधरा बारा दोन हजार चोवीस रविवारी येत असल्याने आणि त्याच काळामध्ये आदरणीय पिचड साहेबांनीच गेल्या पंचवीस वर्षापासून ह्या प्रदर्शनाला जी सुरुवात केली ते प्रदर्शन आज अतिशय भव्यदिव्य व्हायचं, परंतु दशक्रियाविधीसुद्धा रविवारीच येत असल्याने त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था, येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांची व्यवस्था करण्यास थोडीशी गैरसोय होऊ नये म्हणून आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून सदर प्रदर्शन हे दिनांक एकवीस बावीस तेवीस चोवीस रोजी राजूर या ठिकाणी भरवण्यात येते येईल अशी सर्व नागरिकांनी याची दखल घ्यावी. सदर प्रदर्शन एकवीस बावीस तेवीस चोवीस रोजी भरवणार तर आहोतच, पण त्यासाठी सर्व नागरिकांना विनंती आहे की आपण दशक्रियाविधी पंधरा तारखेला आहे त्या दिवशीसुद्धा सर्व नागरिकांनी दशक्रियाविधीसाठी यावं असं मी सर्व नागरिकांना ग्रामपंचायत राजूरच्या वतीने आवाहन करतो.
राजूर येथे दरवर्षी डिसेंबर महिन्यात राजूर ग्रामपंचायत, पंचायत समिती, आदिवासी विकास विभाग आणि कृषी विभाग यांच्या संयुक्त विद्यमानं डांगी आणि देशी विदेशी जनावरांचे कृषी मालाचे प्रदर्शन भरत असते.
या प्रदर्शनासाठी अकोले तालुक्याबरोबर इगतपुरी, संगमनेर, जुन्नर, सिन्नर आदी तालुक्यातून हजारो जनावरे खरेदी विक्री तर काही जनावरे प्रदर्शनासाठी शेतकरी आणत असतात. नगर, नाशिक, मालेगाव, सटाणा, औरंगाबाद आदी ठिकाणांहून जनावरांच्या खरेदी विक्रीसाठी व्यापारी येथे दाखल होत असतात. सलग चार दिवस चालणाऱ्या या प्रदर्शनात हजारो नागरिक आपली उपस्थिती लावत असतात. विविध व्यावसायिक आपली दुकाने यामध्ये मांडत असतात. या सर्व माध्यमातून या प्रदर्शनात कोट्यवधी रुपयांची उलाढाल होत असते. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी प्रतिनिधी किशोर मोहिते, अकोले.